हॅलो, हाय, नमस्कार, welcome to my YouTube channel. मी भाग्यश्री तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आपल्या चॅनलचं नाव आहे भाग्यश्री ब्लॉग. तर मी आहे भाग्यश्री. तर तुमच्यासाठी नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर मी ना इथे काही दिवसापूर्वी गावाला गेलेली होती आणि घरात ना म्हणजे झुरळांनी एवढा धुमाकूळ घातला, एवढा धुमाकूळ घातला, एवढा धुमाकूळ घातला, बघायचं काम नाही. मी ब बघल तिथे झुरळ, बघल तिथे झुरळ, जिथे नजर जाईल तिथे झुरळ. लगे असं एकही जागा सोडलेली नव्हती की तिथे झुरळ नव्हतं म्हणून. तर मग आज ना माझं डोकं एवढंच फिरलं त्या झुरळांवर. मी डायरेक्ट काय केलं, उठली, चहा पाणी केला, पिल्लूचं आवरून त्याला शाळेत काढून दिलं. आणि संडे होता आज, संडे होता. उठलो आम्ही सकाळी, चहा पाणी झाला आमचा आणि मग मी चहा पाणी झाला, ज जेवण बनवून घेतलं पहिले आणि मग म्हटलं चला आता मी थोडंसं पसारा आवरून घेते. जेवण वगैरे बनवून घेतलं, जेवण केलं आणि म्हटलं चला थोडं थोडं आवरते. एवढं झुरळं झाली, एवढी झुरळं झाली की तुम्ही बघू शकता. अक्षर सगळ्यात पहिले मी किचन आवरलं, स्टाईल वगैरे घासली, खालचा किचन कट्टा घासला पूर्ण चकाचक. कारण की एवढं त्यांनी परेशान करून सोडलं मला. आणि ते झुरळ बघितलं ना मला असं असं अंगाला काटे येत आहे एवढं. कारण की मी आत्ताच मागे मी आत्ता मला रूम करून जवळजवळ पाच ते सहा महिने झाले. पाच ते सहा महिन्यामध्ये माझं चार ते पाच वेळा घर आवरून झालेलं आहे. घर आवरून झालं, किचन कट्टा पूर्ण, मागची रूम, पुढचं हॉल, पुढच्या हॉलमध्ये नाही आहे पण मागे किचनजवळ आहे खूप झुरळ. एवढी झुरळ आहे, एवढी झुरळ आहे की मला त्यांचं ते असं नुसतं विचार जर आला की झुरळ ते पार लगेच ते किचनवर दिसतंय मला. तर मग आता मी ना इथे आवरायला काढलेलं आहे संपूर्ण घर, तुम्ही बघू शकता. मी आता गॅस वगैरे घासून काढलेला आहे, खालचा किचन कट्टा तो असतो तो, आणि जी स्टाईलला जी भिंतला जी भिंतीकडे जी स्टाईल लावलेली आहे ती पण चांगली स्वच्छपैकी मस्त पटापट घासून घेतली. आणि घासतानाचं शूट काही मी करू शकले नाही, पण जेव्हा धुवायचं होतं मला तर मी तेव्हाचा व्हिडिओ शूट लावला होता. तर तुम्ही तर बघू शकता. असं हृदय पाणी वगैरे मारून घेतलं मस्त. म्हटलं आता परत एक हात मारून घेते, जेणेकरून जो असलेला जो काही चिकट थ थर आहे तो निघून जाईल. आणि पूर्ण असं नुसतं चिडचिड चिडचिड झाली ते झुरळांमुळे. भांड्यांवर ते एवढं झुरळ झालेली होती ना, म्हणजे ते पार त्या पूर्ण भांड्यांवरती जाऊन बसायची. मला प्रत्येक भांडं असं धुवून घ्यावं लागत होतं. तर मी काय करू नक्की मला सांगा. पण मला एकच डोक्यात उपाय सुचला की पूर्ण भांडे काढायची, झाडून घ्यायचं आणि मगच. आणि एवढी तुम्हाला अक्षरशः खोटं वाटतं, मी व्हिडिओमध्ये नाही घेतला शूट त्याचा की किती निघाले म्हणून असं, पण मग खोटं नाही सांगणार, वाटीभर तर निघालेच असतील एवढे झुरळं. आणि याच्यापेक्षा एवढं मोठमोठाले, एकदम मोठमोठाले झुरळ आहे, एवढं मोठं झुरळ आहे ना, बघायचं काम नाही की काय बोलावं त्याला आणि काय नाही, मला काही कळतच नाही.
एवढं टेन्शन आलं आहे त्यांना पण मला फार असं किळस आणि मळमळसारखं राहिलं ते एवढं झुरळं एवढं आहे ना, बघायचं काम नाही. करावं लागेल काही ना काही उपाय आपल्याला, बोलून थोडीच होणार आहे. मग मी बघितलं की घरात असे खोके वगैरे असले त्याने पण होतं. आणि मी एक खोका कशासाठी ठेवलं होतं, जेणेकरून म्हणजे त्याच्यातून चमचा, ग्लास, प्लेट अडकत होते ना, त्याच्यासाठी ठेवलं होतं मी. तर मग ते सर्व तिथं ते जाऊन बसायचे. आणि इथे ना एकदमच मध्ये लाईट कट झाली. आणि मग आता इथे ना एकदमच मध्ये लाईट वगैरे कट झाली आणि मला धुवायचं होतं हे रॅक. मी सर्व भांडे वगैरे काढून एका साईडला किचनवर ठेवले आणि हे भांडे धुवून म्हटलं इकडचं पण आवरून घेते, जेणेकरून म्हणजे जे काही उरलेले झुरळ आहे ते पूर्ण हे जातील. आणि मी इथं ना थोडंसं चेहऱ्याला मधामध्ये तुरटी असं घासून उगळवून ते तोंडाला लावलेली होती. बघू काय होतं. पण आता जाऊ द्या, चेहऱ्याचं पण घरात स्वच्छ हे असलं जे बरं वाटतं, तर मलाच कसं तरी होत आहे ते बघून बघून. तर तुम्ही तर बघू शकता, मी थोडं थोडं पाणी भरून सर्व झुरळ एका साईडला करायचा प्रयत्न करत आहे. चला तर भेटू परत आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ असेच बघत राहा. तर हेच म्हणजे एका लेडीजमागे काय नाही काम राहतं घरामध्ये, हेच मला ह्या व्हिडिओच्या मार्फत सांगायचं आहे तुम्हाला. बघू शकता प्र प्रत्येकाला वाटतं किंवा की लेडीज नुसते.
मी गॅस वगैरे घासून काढला का, तर त्या गॅस खाली ते एवढी झुरळं होती, एवढी झुरळं होती, त्याला अंडी वगैरे सर्व होते, एवढे होते बापरे. एकही एकही झुरळ असा निघत नव्हता की तो बिना अंड्यांचा आहे. सारखे त्याला म्हणजे तेच एवढे बारीक बारीक पिल्ले होते. आणि मी घरी येऊस तर पंधरा दिवसात एवढे होऊन गेले, पार मला कंटाळा आला. आणि आमच्या बाथरूममधून एवढे मोठमोठाले झुरळ आहे, तर त्या झुरळांचेच पिल्ले असतील ते, एवढे मोठमोठे की पार वैताग आला आहे मला शेवटी. काय करावं काय नाही काही समजतच नाही आहे मला आता. पण मग आता आपण तसं म्हणतं घर नाही ठेवू शकत ना, नुसतं परत आजारी पडायचे कामं, परत एक तर झुरळाचं पण चांगलं थोडी राहतं. ग्लासला फिरणार, याला फिरणार, त्याला फिरणार. आम्हाला प्रत्येक भांडं प्रत्येक भांडं म्हणजे धुवूनच घ्यावं लागत आहे. तर इथे मी ना ते ग ग्लासा म्हणजे ग्लास, चमचे, प्लेटा पडायचे ना, तर मी तिथं कार्टन ठेवलेलं होतं. म्हणजे आपलं एक बॉक्स येतो ना, तिच्यातलं थोडंसं खोक्याचा तुकडा ठेवलेला होता. तर त्या खोक्याच्या मध्ये जाऊन बसलेली होती, एवढी बसलेली होती, एवढी बसलेली होते की बघायचं काम नाही. आणि त्यांच्यासाठी मी स्प्रे आणला, स्प्रे बी लगेच संपून गेला दोन मिनटातच. त्या स्प्रेला पण काय करावं काय माहिती. आता बघू, आता आवरलं आहे, परत थोडं आवरावं लागेल नंतर. तसे मी रोज पूर्ण इकडून तिकडून, आता आपण दरवेळेला सर्व भांड्यांनी खाली काढू शकत ना, की पूर्ण भांडे काढायची मग हे करायचं म्हणून. आपल्याला ज्यावेळेस आपण घर वगैरे आवरायला काढतो त्यावेळेस पूर्ण रॅक वगैरे खाली करतो, त्यावेळेसच आपण सर्व भांडे वगैरे आवरायला काढतो. आणि डेली यूजचे भांडे असतात ते रोजच्या रोज हात फिरवल्या जातातच. तर मग मी अशा प्रकारे तिथं ठेवलं तर एवढा धुमाकूळ घातला त्या झुरळांनी, बघायचं काम नाही.
फार टेन्शन आले त्या झुरळांचं. तर नक्की तुमच्यापासून तुमच्याकडे पण जर काही सोल्युशन असेल तर नक्की सांगा. मला माझ्या एका फ्रेंडने सांगितलं होतं स्मार्ट जेल म्हणून भेटतं म्हणे एक लिक्विड, तर ते तू आण. तर मिस्टरांनी आणलं ते स्मार्ट जेल आहे का कोणतं आहे, पण ते कॉक्रोच जेल म्हणून होतं ते. तर ते टाकलं मी, पण त्याचा काही फरकच नाही आहे त्यांना काय. मग मी काल शेवटी त्याला प्रत्येक जस जसे मला दिसले तसंच मी पाणी टाकू टाकू त्यांना बेसिनला जमा केलं त्या चाळणीला आणि धरून त्या एका पॅकमध्ये टाकले. वाटीभर निघाले असतील ते, एवढे होते मोठमोठे आणि बारीक बारीक, बापरे. पिल्ले असतील तर ते पळून गेले, पण मोठमोठे पकडता आले मला जाळीमध्ये धरून. तर मग मी ते असे धरून त्याला जमा करायचा प्रयत्न केला. एवढ्यातच मी तर आवरायला लागली तर लाईट गेली होती. तर मी तर मोबाईलची बॅटरी लावून शूट करत होती. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि नक्की मला या व्हिडिओवरती सोल्युशन नक्की सांगा. तुमच्याकडे काही असेल तर सांगा. मी तर घरगुती एक दोन व्हिडिओ बघते मोबाईलमध्ये, त्याच्यात एखादं सोल्युशन काढून त्या झुरळांची वाट लावावी लागेल. तर चला आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.
चला मग आज सकाळी मी असल्यामुळे पूर्ण व्हिडिओला मी पूर्ण व्हिडिओ होती. आणि आज आता चला संध्याकाळ झालेली आहे, मी इथे एडिट करत आहे. म्हटलं एडिटिंग माझी पूर्ण झाली की मला पण सिंधुदुर्गला जायचं आहे. तर आजच्या व्हिडिओला पण चांगलं पण खूप छान सपोर्ट करा. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुमचा व्हिडिओ कसा वाटला तर. आणि जे काही मी तर रोज व्हिडिओ सांगत असते, पण तुम्ही सांगता सांगायचं होतं मला. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुमचा कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चला तर आणि माझं पण काही काय चुकलं नक्की मला सांगा. तर चला आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सपोर्ट करा आणि माझ्या व्हिडिओ बघत राहा. तर चला मग असंच सर्वांनी भरभरून सपोर्ट करा. ठीक आहे, मला काय अजून जास्त एवढं यूट्यूबमधलं माहिती नाही आहे, जेवढं मला माहिती आहे तेवढं मी शेअर करत आहे तुमच्यासोबत.